लढत. वलवा महत्वपूर्ण गाडी, वलवा पायथ्यावरना थोडा आस्वाद बघा, आपल्याला रणसंग्राम पाहायला मिळेल. चार बैल पडणार आहेत. इकडे डावीना सुंदर गाडी पडणार आहे. डीएसपी करांचा सरपंच आहे, सरपंच सोबत घरचा साज आहे. शॉर्ट गन उजवीने देखील सुंदर गाडी, कशेलेकरांची किस्मत
किस्मत सोबत चंदर पळणार आहे.
सुट्टी मेकर छोटा डीएसपी, त्याच्यासोबत संदीप ढोणे. इकडे देखील पलीकडे स्वतः मालक दिनेश दूधकर आणि कशेळेकर.
नजरा सर्वांच्या खालती लागल्या. दोन्ही गाड्या सुपरफास्ट आहेत.
वलवा.
सरपंच आणि वरदान आहे. एक शिकी चंदर या चंदर सोबत किस्मत आहे.
थोड्या स्वाद लक्ष लागल्या खाली सगळ्यांचं. इकडं पब्लिक ना पब्लिकची शॉर्ट गनच पडणार आहे डावीना वरदान डीएसपी, तिकडं देखील पब्लिकना कशेळेकरांची किस्मत आहे. आणि शाहीर शाहीर बलाची छोटी मालकीन शिवा सागर पाटील व सुंदर बोंडागुप चिंचुल गोवे समीर शेठ पाटील व श्रीजा संदेश शेठ पाटील यांचा शाहीर बिंजोरच्या गुलालाचा मानकरी 200 रुपयाचं बक्षीस. आपलं अभिनंदन आहे. शाहीरना बाजी मारली, शाहीर सोबत पबजी पाला. काटाकीर लढत हे. या पावती घेऊन या सागर शेठ, पावती घेऊन या. वलवा गाड्या वळल्या, सुट्टी मेकरची कसरत सुरू झाली.
चला सोडणार पंच, लवकर गाड्या सोडा.
आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा बिंजोच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. सुंदर
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे बघा.
उजवीला बघा कशालकरांचा किस्मत, किस्मत सोबत भालकरांचा चंदर पाहतोय.
इकडे डावीला सरपंच आहे, सरपंच सोबत शॉटगन वरदान आहे.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे.
हा टी लढत आहे.
कोण होणार बिंजोडच्या गुलालाचा मानकरी?
लढत लढत झाली आणि अखेर
निर्वाज वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये आता आलेल्या शर्यतीमध्ये.
उजवी साईडचे धन्यवाद.
उजवी सावी धन्यवाद. सुंदर गाडी पली पब्लिक ना बघा मैदानाच्या आतमध्ये कशेळेकर पळाले. मी मागाशी सांगितलं, ज्या किस्मत ना किस्मत बदलून ठेवली या बैलगाडी खेळामध्ये कशेळेकरांची ती किस्मत पण आणि किस्मत सोबत चालू उचलून त्या बैलांनी धुमाकूळ घातलेली आहे तो.